धुळे शहरात बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर युनिटी सर्कल चौकातून भव्य रूट मार्च संपन्न. शनिवारी होणाऱ्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी धुळे जिल्हा प्रशासन आणि धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी 6 जून सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास एक भव्य रूट मार्च आयोजित करण्यात आला. या रूट मार्चमध्ये जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या रूट मार्चचा मुख्य उद्देश बकरी ईदच्या अनुषंगाने पोलिसांची सज्जता दर्शवणे आणि नागरिकांमध्ये शांतता व सुरक्षिततेचा विश्वास निर्माण करणे हा होता. हा रूट मार्च चाळीसगाव रोड आणि आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रमुख मुस्लिम बहुल भागातून तसेच मिश्र वस्तीमधून काढण्यात आला. 100 फुटी रोड परिसरातील युनिटी सर्कल येथून या रूट मार्चची सुरुवात झाली. त्यानंतर तो वडजाई रोड, भोला बाजार, शिवाजीनगर, नूर मस्जिद, तिरंगा चौक, मौलवीगंज, राजकमल टाकी चौक, आग्रा रोड मार्गे साकला चौक आणि बारा पत्थर चौकातून पोलीस मुख्यालयात समाप्त झाला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी उपस्थित सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना बंदोबस्तासंदर्भात विशेष निर्देश दिले. या रूट मार्चच्या माध्यमातून अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी नागरिकांना आवाहन केले की त्यांनी कायद्याचे पालन करावे आणि कोणत्याही परिस्थितीत कायदा व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
उद्या दिनांक 7 रोजी होणाऱ्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवरती माननीय जिल्हाधिकारी महोदया तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज चाळीसगाव रोड तसेच आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्चचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आपण संमिश्र वस्ती तसेच मुस्लिम बहुल इलाके त्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. एकंदरीत या रूट मार्चचा उद्देश उद्याच्या बकरीच्या अनुषंगानं पोलिसांची असलेली तयारी दर्शविणं आणि सोबतच त्या ठिकाणी नागरिकांमध्ये विश्वास प्रस्थापित करणं हा होता. त्यामुळे आमचं सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपण कायद्याचं पालन करावं, कुठल्याही प्रकारे आपल्याकडून कायदा आणि सुव्यवस्था भंग होणार नाही अशा पद्धतीने आपली वर्तणूक असावी, अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. आपल्या सर्वांना बकरीच्या शुभेच्छा. धन्यवाद.